सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. श्रावण महिना म्हणजे भक्तीचा महासागर आणि त्या महिन्यात येणारी शिवरात्र म्हणजे त्या भक्तिसागरातील एक पवित्र तेजस्वी रात्र. श्रावण शिवरात्र म्हणजे आध्यात्मिक जागरण, मनोबल वाढवणारा उपवास आणि शिवकृपेचा वर्षाव. तर या महिन्यात आपण प्रत्येक म्हणजे श्रावण महिन्यात प्रत्येक वार हा महत्त्वाचा, म्हणजे व्रत किंवा वैकल्य महत्त्वाचे आहे. तर श्रावणात येणारी शिवरात्र अत्यंत महत्त्व आहे आणि पुण्य म्हणजे ती जर सोमवारी आली तर या महिन्यात प्रत्येक सोमवार तर महत्त्वाचा आहे आणि ती जर सोमवारी आली तर त्याचं तर महत्त्व अनन्यसाधारण आहे. म्हणजे दूध दुग्ध शर्करा योगच असं मी म्हणू शकते, म्हणजे दुधामध्ये साखर असंच म्हणू शकते. तर श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी म्हणजेच श्रावण शिवरात्र हे एक अत्यंत पुण्यदायक पर्व आहे. तर श्रावण शिवरात्र तर म्हणजे महत्त्वाची आहेच आहे. तर ही एक आणि श्रावण तसं तर शिवरात्र हे महाशिवरात्र आपल्याला माघ महिन्यात येते. तर शिवरात्री हे 12 असतात, म्हणजे मासिक शिवरात्रसुद्धा असते. प्रत्येक महिन्याची शिवरात्र येत असते. प्रत्येक महिन्याची शिवरात्री कृष्ण पक्षातील चतुर्दशीला येत असते. तर त्या श्रावणातली पण कृष्ण चतुर्दशीला येते, पण ती अत्यंत पुण्यदायक आहे ही श्रावण. म्हणजे श्रावण महिनाच पहिल्यांदाच मी सांगते की श्रावण महिना हा शिवाचा आवडीचा आहे, प्रिय मास आहे. तर त्याच्यामधले सगळे व्रत वैकल्य हे महादेवाला प्रिय आहेत. तर शिवरात्र हे सुद्धा अत्यंत पुण्यदायक असं पर्व आहे. तर आपल्याला असं प्रश्न पडतो की हे शिवरात्र पहिल्यांदा कोणी केलेलं आहे, म्हणजे आपल्याला उत्सुकता असते की हा व्रत हे पहिल्या पूर्वी कोणी केलेलं आहे. तर हे पूर्वी पार्वती मातेनं केलेलं आहे. तर कशासाठी केलेलं आहे की शिव आपला पती व्हावा, महादेव आपला पती व्हावा म्हणून आणि शिवकृपा मिळावी म्हणून तर हे पार्वती देवीनं व्रत केलेलं आहे. तर आणि काही अजूनसुद्धा आपण खेड्यामध्ये किंवा अजूनही काही ठिकाणी हे स्त्रिया किंवा महिला किंवा कन्या हे उपवास करतात, शिवपूजन करतात. तर कशासाठी करतात? उत्तम वरप्राप्ती व्हावी, सौभाग्यसंपन्न जीवन व्हावं म्हणून हे व्रत करतात. तर हे शिवरात्री व्रत कसं 3 प्रहारीची पूजा असते आणि ते म्हणजे 3 प्रहर म्हणजे 3-3 तासांनी करायची पूजा असते. ती संध्याकाळपासून ते पहाटेपर्यंत ही पूजा केली जाते, 3-3 तासांनी, त्याला 4 प्रहरी पूजा म्हणतात. तर हे व्रत केल्याने काय मिळतं आपल्याला? मनशांती, रोगमुक्ती, आध्यात्मिक उन्नती आणि कुटुंबात एकात्मता, म्हणजे एखादे वाद चालू असले तर वादविवाद कमी होतात, पॉझिटिव्ह ऊर्जा येते. तर शत्रूचं एखाद्या वेळेस भय वाटत असेल तर शत्रुभयसुद्धा नाहीसं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं की शिवकृपा आणि शिव आशीर्वाद आपल्याला मिळते. म्हणजे शिव आपल्यासोबत राहतो, शिवाचा आणि महादेव आपल्यासोबत असल्यानंतर तर इम्पॉसिबल असं कोणतीच गोष्ट नाही. तर अजून एक मला सांगावंसं वाटतं की हे श्रावण महिन्यातील शिवरात्र तर फार पुण्यदायक पर्व आहे किंवा व्रत आहे. पण हे व्रत काही ठिकाणी म्हणजे कोणी कोणी हे कशासाठी करतात, किती दिवस करतात, तर सलग 16 शिवरात्री पण करतात. तर म्हणजे इच्छित म्हणजे कामना होण्यासाठी. आणि हे मासिक भक्ती व साधना करायचं असलं तर फक्त महिन्याचं मासिक शिवरात्र व्रत करतात. आणि भोलेनाथाचं म्हणजे विवाह आता म्हणजे आपण जर इच्छा करून करायचं असलं तर हे 16 शिवरात्री व्रत करायचं असतं. तर पहिल्यांदाच मी सांगितलेले की श्रावण महिना म्हणजे भक्ती, पवित्रता आणि शिवकृपेचा महोत्सवच आहे. तर या महिन्यात येणारी शिवरात्र अतिशय शुभ आणि फलदायी मानली जाते. या दिवशी केलेली अर्चना, उपवास, मंत्र, जप भोलेनाथाला अतिशय प्रिय आहे. मी म्हणजे म्हणूनच हे शिवरात्रीचं महत्त्व आहे. तर शिवरात्र मला तर वाटतं की हे श्रावण शिवरात्रच्या अर्चनेतून आपल्याला शिवकृपेचं एक अमृत स्नानच आहे. तर आपण त्याचं हे व्रत अवश्य करावं, म्हणजे एवढं महत्त्व आहे त्याचं. तर आपल्या हे व्रत कसं करायचं, कोणी करायचं, तर हे स्कंद पुराणात आणि शिवमहापुराणातसुद्धा ह्याचं उल्लेख केलेला आहे की शिवरात्र कसं करायची. तर मी तर आधीच सांगितलेले की 12 शिवरात्री असतात आपल्या. तर सगळ्यात मोठी महाशिवरात्री ही माघ महिन्यात येते. तर हे जे प्रत्येक महिन्याला जी शिवरात्र येते तर त्याला मासिक शिवरात्र म्हणतात. तर श्रावणामध्ये सुद्धा आहे शिवरात्र, पण श्रावणातल्या शिवरात्रीला अन्यन्य साधारण महत्त्व आहे, कारण महादेवाचा हा प्रिय महिना आहे. आणि महादेवाच्या प्रिय महिन्यामध्ये छोटं जरी आपण व्रत केलं तरी त्याचं 100 पटीने फल आपल्याला मिळतं. तर हे तर महाशिवरात्र म्हणजे शिवरात्र आहे, तर याचं तर फळ मिळणारच. तर हे कसं करायचं, तर आपण आपली दिनचर्या झाल्यानंतर आपण पाट वगैरे मांडायचा, तिथं फोटो ठेवायचा, महादेवाचा पार्वतीसहित फोटो ठेवायचा. आणि आपल्याकडे हे असते महादेवाची पिंड पितळेची, तर ते महादेवाची पिंड ठेवायची. षोडोपचारी पूजा म्हणजे दूध दही पंचामृताने, दूध दही तूप मध साखर पंचामृताने पूजा करायची महादेवाची. महादेवाला फुलं आवडतात, बेलपत्र, षोडोपचारी पूजा करायची, धूप दीप नैवेद्य समई सगळं म्हणजे महादेवाला जे जे आवडते म्हणजे सामुग्री जी आहे ते प्रत्येकाला माहीतच असते. तर तशीच आपण मानायची आणि ते पूर्ण व्यवस्थित अशी पूजा करायची. पूजासुद्धा खूप छान मांडायची की जेणेकरून आपल्याला ते प्रसन्न वाटायला पाहिजे. तर अशा पद्धतीनं आपण पूजा करायची. आणि तुम्हाला कोणतंही व्रत करायचं म्हणजे इच्छित मनोकामनासाठी आपण सगळ्यात महत्त्वाचं की मी संकल्प करा म्हणते की तुम्ही आपण संकल्प करायचं की मला असं असं व्रत, एवढं व्रत करायचं, हे गोष्ट होण्यासाठी हे व्रत करायचं, तर तुम्ही ठरवू शकता. तसं तर नियमाप्रमाणे हे 16 शिवरात्र व्रत असतात आणि त्याचं 16 शिवरात्र झाल्यानंतर उद्यापन करतात, म्हणजे आपली मनोकामना पूर्ण झाल्यानंतर. अत्यंत म्हणजे अनुभवसुद्धा खूप छान आलेले आहेत शिवरात्र व्रताचे. तर हे व्रत थोडंसं अवघड आहे, कारण फुल डे उपास करावा लागतो याच्यामध्ये. तर तसं तर फलाहार घ्यायला सांगितले, तर आपल्याला फलाहार नाही घेता आलं तर आपण उसळ भगर खाऊनसुद्धा हे व्रत आपण करू शकतो, म्हणजे आपल्या तब्येतीनुसार. तर आपण आधी संकल्प करायचा, संकल्प करून हे व्रत सुरू करायचं. आणि कोणतेही व्रत करताना मी पहिलेही सांगितलेले की विश्वासानं करा आणि मनापासून करा, तर तुम्हाला त्याचं इच्छित मनोकामना पूर्ण व्हायला मदत होते. तर आपण व्रत करतानाच म्हणायचं की आपलं हे व्रत आपण करायलो तर आपली ही मनोकामना पूर्ण होणार आहे, तर अशा ह्याच्याने करायचं. आणि मी महादेवाचं व्रत कोणतंही करताना पांढरं घालायचं, पांढरं कलर महादेवाला आवडतं. तर अशा पद्धतीनं आपण हे व्रत व्यवस्थित छानपैकी पूजा मांडणी करून करायचं आणि ह्याच्यानंतर आपण उद्यापन करायचं, म्हणजे मनोकामना पूर्ण झाल्यानंतर हे व्रत उद्यापन करायचं. तर उद्यापनाला सुद्धा आपण मेहून सांगायचं, दान धर्म. समजा मी तर म्हणाले ना, जिथं अन्नाची गरज आहे तिथंच आपण अन्नदान करायचं, मंदिरात अन्नदान करायचं, मंदिरात देणगी द्यायची. आणि आपल्याला जेवढं आपल्या हातून होते सत्कार्य किंवा आपल्याला जेवढं काय का हे लोकांना मदत करता येईल तेवढी आपण केली, तीसुद्धा त्याचंसुद्धा पुण्य म्हणजे त्याचं पण पुण्य आपल्याला लाभतं. तर अशा पद्धतीनं आपण दाम्पत्य पूजन करून त्याची म्हणजे आपल्या परिस्थितीनुसार, आपल्या ऐपतीनुसार किंवा आपल्या ह्याच्याप्रमाणे आपण जशी परिस्थिती आहे तसं त्याप्रमाणे आपण उद्यापन करायचं यथाशक्तीप्रमाणे. आणि त्याचं सांगतासुद्धा म्हणजे गोड वगैरे काहीतरी स्वीट करून त्याची सांगता करायची मनोकामना पूर्ण झाल्यानंतर. ह्याचे एक्सपिरियन्ससुद्धा खूप आहेत, पण एक्सपिरियन्स सांगत बसला तर आपला मोठा व्हिडिओ होतो. तर तुम्हाला आवडत असेल म्हणजे तुम्ही कमेंट करा मला की तुम्ही एक्सपिरियन्स सांगा, तर एक्सपिरियन्ससुद्धा मी सांगेन. खूप असे एक्सपिरियन्स आहेत आणि ते म्हणजे मनोकामना पूर्ण झालेलीसुद्धा आहे. तर असं हे आणि श्रावणात हे सुरू केलेलं फार फलदायी, म्हणून मी व्हिडिओ बनवलेला आहे की श्रावणाची शिवरात्र येणार आहे, तर हे व्रत आवर्जून करा आणि आपल्या महादेवाचा कृपा आशीर्वाद आपण हे शिवरात्र करून मिळवूयात. तर ह्याच्यासाठी मी व्हिडिओ बनवलेला आहे, खास करून श्रावणासाठी मी व्हिडिओ बनवला आहे. तर थोडक्यात मला असं सांगावं असं वाटतं की श्रावण महिन्यातली ही शिवरात्र अर्चना म्हणजे शिवकृपेचा वर्षावच आहे. तर अजून एक मला म्हणावं वाटतं की आणि आपण जर मनाने किंवा वाणीने किंवा कर्माने शिवाची अर्चना केली तर तो कृपा करणारच, असं मला माझं म्हणजे विश्वासाने मी सांगू शकते. तर हर हर महादेव. चला आपण श्रावणामध्ये ही शिवरात्रची शिव अर्चना करूयात. तर आणि ही शिवरात्रीची अर्चना करून शिवाची अखंड शिवकृपा मिळवूयात. तर आपला व्हिडिओ थोडासा मोठा होत आहे, तर माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.